मार्केटमध्ये बघू शकता केवढी गर्दी आहे संध्याकाळ झाली तरी.
मला आहे ना कधी कधी असं वाटतं.
टमाटर वीस रुपये किलो. हॅलो मंडळी, आम्ही आज दिव्याला आलेलो आहोत. मुंबई सोडून सगळी वस्ती आता दिव्यामध्ये झालेली आहे, कारण दिव्याला रूम स्वस्ती आहेत. तुम्हाला मुंबईवरून दिव्याला रूम बघायला आलेला आहोत आणि आपल्याला रूम पसंत आलेली आहे. तो कुणाला रूम घ्यायचा असेल तर म, इकडे दिव्यामध्ये रूम, दिव्यामध्ये छान सुविधा आहे.
ते बघ ना आवाज कर, हाक मार.
भाडा भरायच्यापेक्षा आपला स्वतःचा रूम पण होईल आणि हा डाऊन पेमेंट घराच्या किमतीच्या वीस टक्का असतो आणि हप्ता जर सहा वर्षाचा पाहिजे, पाच वर्षाचा पाहिजे, दहा वर्षाचा पाहिजे, त्याप्रमाणे हप्ता ठरवला जातो. पण रूम पण छान असतात आणि हप्त्यावर रूम दिव्यामध्ये मिळतं.
सगळीकडे.
पण अगदी जवळ आहे.